कैलास ठीक. सुधर कैलास.
बोला ना.
तिला सोट्या विचारा ना सोट्या.
कशाचा सोट्या?
सोट्या म्हणा ना तुम्ही फक्त. हाय हाय सापड. हे सोट्या, इसको बोलते हैं सोटिया. क्या बोलते हैं इसको? सोटिया. हट फिर.
तर मित्रांनो नमस्कार. आमचा जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. आमचा जे स्वयंपाक जे चालू आहे ते आमच्या ह्या साडूभाई करू राहिलेत. मला तर काहीच बनवता येत नाही स्वयंपाकामध्ये, पण हे बघा ना, मस्तपैकी चिकन वगैरे आणलंय. वा.
आता आता आता.
बाई मस्तपैकी कढाईमध्ये. हा, इथं भाजी गिजी धुवून ठेवली ते ओके मध्ये.
हॅलो, जय भीम, जय भीम. बोला साहेब. हा, हॅलो. हा, बोला ना. हॅलो. हा, बोला ना.
आलं म्हणलं सकाळी आजच पहाट.
हा, बरं बरं, मग उद्याच्याला येसाल का?
घरचे गेले मग गावाकड नाही, लोणारला गेलेत.
बरं बरं, चालतंय चालतंय.
आमच्या वहिनी साहेब आणि सखू पण
बरं, झालं का जेवण घेऊन? बरं बरं बरं.
लोणारला गेलेत. सखूच्या वहिनीच्या आज म्हणजे डोहाळे होते. डोहाळ्याच्या कार्यक्रमासाठी त्या दोघी पण गावाकडे गेल्यात. आणि आम्ही आमच्या जेवणाची सोय स्वतः करणार आहोत. स्वतः म्हणजे मी नाही करणार,
म्हणजे आम्ही करणार. कच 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 कच
मी इथं झोपलेला आहे.
कच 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 चालू आहे आमचं, आहे का नाही? आम्ही उपाशी राहत नाही. दन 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 करायचं, दन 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 खायचं.
दन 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 करायचं आणि दन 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 खायचं.
आहे का करायचं नाही. छोट्या छोट्या झाकण कुठे? याचं झाकण कुठे आता?
त्यांना कोण फोन लावायले काय माहित.
आता यायचा फोन उचलायचा नाही.
कोण आहे?
ते सोट्या आपला फोन उचलून गेला.
हा.
ते सोट्या आपला फोन उचलून गेला.
कोण आहे पण?
ते कोणी बी असो.
असं का?
का आपला फोन नाही उचलला, आपण त्याचा फोन नाही उचलायचा.
ज्यांनी समजा
आमचा फोन उचलायचा नाही, तुम्ही आम्ही तुमचा फोन.
बघा, साडू काय म्हणतात माहिती आहे का? ज्यांनी आपल्याला भाव नाही दिला त्या लोकांना भाव द्यायचा नाही.
हा. नाही, अजिबात नाही.
ते आपले मग कोणी असो, पाहुणा असो, सोयरा असो का मित्र असो का कोणी पण असो.
कोणी असो.
अरे बाबा, हे मिक्सर पण, हा. त्याला मिक्सर पण चालवता येते.
तिकडं धुपट काढणं बापा मला तो हे का नाही?
जीवनामध्ये कधी बी आपल्या स्वतःवर निर्भर राहायचं, बाकीच्या लोकांना भाव द्यायचा नाही. आपली जिंदगी आहे, आपण स्वतः जगायची. कोण काय म्हणतंय याचा विचार नाही करायचा. अरे त्या लोकांचा जर विचार केला तर हे जगूही देत नाही आणि मरूही देत नाही.
कोण काय बोंबलं तिकडं. आम्ही का उपास राहायचं का म्हणून त्याचं ऐकून? आम्ही खातो पितो.
आणि सण राहतो.
पिले कुठे तुझे Kailas? पिले व्हायला शेळी.
अरे बाबा, शेळी घे पा, शेळीचं पण टेन्शन आहे.
लय ताण आहे. आती आती म्हणजे लय आती. मीठ कुठे? हे हळद कुठे? हे पुन्हा काय? हा, हे मीठ, हे हळद. हां.
हो, हळद चालली आता. यावंच लागते क्वालिटी. कसं आहे? अय मीठ, ओ साडू, मीठ टाकलं का काय टाकलं?
मीठ टाकलं ना राव, असं कसं आहे का आता?
हे का, ये बा.
मीठ नाहीत काय टाकलं आता?
सकाळी दोन कापलेत, दुपारी दोन, आणि आता संध्याकाळचा बेत चालू आहे.
चालू आहे काय कापा कापीची आमची.
हे पा, अगोदर व्हिडिओ काढला नाही आम्ही. अगोदर बी आम्ही दुसरं चिकन 65 आणलं होतं, ते संपून टाकला बघा.
हा, ते संपलं आमचं.
ही प्लेट खाली करून ठेवली आम्ही. हा, नाद नाही.
ते आमचं संपलं. नाद काय
हा, यावंच लागते.
यावं लागते म्हणजे काय, खावाच लागते काय. पैसे हाणायचं त्याला काय लगे.
ताण घ्यायचा नाही होय.
हे नाही.
आहे का नाही? कसं काय, बरं आहे का? हां, बरं आहे? वातावरण कसं काय?
पहा, अशा प्रकारे त्यांनी काय फोडणी ना.
हां, फोडणी आता चालू करायची ना. मसाला कोणती मसालो येते का?
हे चाललंय पहा मसाला. मसाला तर कमीच टाक.
मसालो आता दुसरं कुठे मसालो? मसालो कुठे?
आचारीच आहेत ना पण तुम्ही नक्की?
हा,
आचारीच आहेत का पण?
मसालो कुठे गेलो? मसालो मसालो ते करपल ना आमचं पहिलं. मसालो धुडू द्या आधी. हे नाही मसालो. अरे हो, काय सांगलं? मसालो कुठे गेलं याच्यातलं? मसालो नाही, हे नाही. मसालो कुठे गेलो? मसालो सापडलो. कैलास, पाणी घ्या थोडं. पाणी घ्या, थोडंसं घ्या. आहे का? हो.
ते जाळ नाही करता आला तुम्हाला जाळ?
हं?
जाळ.
जाळ नाही ते काय फ्राय पान आहे काय जाळ करायला?
ते लोक
ते गॅस कोणता असतोय? भट्टा असतोय.
ते लोक जाळ करतात ना हो.
जाळ करतो ना आम्ही बी.
हा.
जाळ धुपट सगळंच करतो आम्ही बी.
हा.
पण ते आता हे गॅस छोटा आहे, ते मोठा गॅस पाहिजे. भुर भर.
भट्टा ते हो. धाब्यावर जो असतो तो क्यो.
अरे, याच्यावर झाकायची परात पाहिजे मला. हां, आहे, सापडली. Done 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 done. आता तुम्ही फक्त 15 मिनटं थांबा, आमची बराबर व्यवस्थित होते. राईट. आता काय राहिलं? डन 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 डन. हे काम संपलं.
अरे बाप!
एक.
असा वस्ताद पहिली वेळेस पाहिलं मी लाईफमध्ये.
पहिली वेळेस. लाईफ इन्शुरन्स काढायचं सगळं. Done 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 done. हे लागणाऱ्या वस्तू हे आपल्या. ते हे का या तिर्रो तिर्रो.